शरद पवार यांनी बाबा आढाव यांची नुकतीच भेट घेतली. त्यांच्या भेटीनंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भूमिका नेमकी काय आहे बघूया सविस्तर.
कोणतीही कमी बिलकुल झाली नाही पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची भूमिका मांडलेली आहे भारतीय जनता पार्टीने, ही सुद्धा भूमिका पूर्ण झाली पाहिजे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये या विषयावर आम्ही काही शांत बसणार नाही, या विषयावर निश्चित आवाज उठवू.
नाना पटोलेंवरती आपण बोलला होता, एकंदरीत काँग्रेसच्या भूमिकेवर बोलला होता. मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की या निवडणुकांमधून शिकलं पाहिजे काँग्रेसने, पण नाना पटोले अजून याच्यावरती
स्थापन होत नाही विरोधी पक्ष नेते तुमचे काय भूमिका?
सरकार तर खरं तर दोन तीन दिवसात स्थापन व्हायला पाहिजे होतं, कारण क्लिअर मॅन्डेट मी म्हणेल भारतीय जनता पार्टीला, बाकीचे पक्ष त्यांच्यासोबत असले काय आणि नसले काय, भारतीय जनता पार्टी एकशे पंचेचाळीस जणांचं बहुमत सहज सभागृहात सिद्ध करू शकते. परंतु मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्वच कोणी करायचं याच्यावरच भारतीय जनता पार्टीत एकमत होत नसावं म्हणून दिलं होतं. बाकीचे जे कारण लोक म्हणतात हे नाराज ते नाराज, यांनी काही थांबलेलं नाही. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कोणी करावं आणि कोणाला द्यावं याच्याच विषयी मला असं वाटतं त्याच्यामुळं ही स्थिती निर्माण झालेली असावी. कोण नाराज कोण खुश याला मला असं वाटत नाही या भावनेला कुठे इथं अर्थ होतो.
बरं, समजा देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये स्वतःच्या बळावरती बहुमत सिद्ध करायचा प्रयत्न केला आणि त्यांना थोड्याफार जागा कमी पडल्या तर शिवसेना मदत करेल का त्यांना उद्धव ठाकरे?
हो, मदतीची गरजच नाही त्यांना, कोणाच्या गरजच नाही, कारण कोणी आमच्याकडे आहे नाही ना, आमची संख्या सगळी म्हणजे चाळीस पंचेचाळीस आहे, त्याच्यामुळे आम गरज आमची असायचं काही कारण नाही आहे.
तरी पण कोणत्या कमी पडतात त्यांना,
त्यांचं नॅचरली बहुमत आणि त्यांना अजितदादांनी पाठिंबा दिलेलाच आहे ना, चाळीस बेचाळीस काही जागा आहेत अजितदादा
पण त्याचं ते मिटायला मिटत नाही, म्हणजे एकनाथ शिंदेचं अजित पवारांचं सगळं काही मिटत नाही, त्या मिटत नसल्यामुळे ही लांबायला लागली. मग कधी जर बहुमत.
नाही. अजितदादांनी क्लिअर सांगितलेलं आहे की जे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं करणार त्यांच्या मागे आम्ही उभं राहणार, असं अजितदादांनी भूमिका जाहीर केली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे क्लिअर मॅन्डेट आहे, क्लिअर बहुमत आहे.
शरद पवारांनी एक टीका केली की स्पष्ट बहुमत असताना सरकार स्थापन न होणं हे राज्यासाठी अशोभनीय आहे.
बरोबर आहे, अनेक प्रश्न आहेत, आज निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. सरकार नसल्यामुळे काय होतं बघा, काल दहा कोटी रुपये वक्फ बोर्डाला हे केले, वक्फ बोर्डाच्या विरुद्ध हेच बोंब मारत होते आणि आता यांचं सरकार आहेच ना, काळजी व मुख्यमंत्री आहेच ना, त्यांना न सांगता निर्णय घेतात का अधिकारी? कुठेतरी निर्णय झालेलाच असेल ना. आणि म्हणून सरकार लवकरात लवकर स्थापन होण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, आता हे लाडकी बहिणीचा पण निधी वाढवला पाहिजे, हे सगळे विषय मला असं वाटतं या maharashtra समोर आहेत आणि सरकार लवकरात लवकर स्थापन झालं पाहिजे.
संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की शिंदे दरेगावात गेले की मोठा निर्णय घेतात.
मला माहिती शिरसाटावर मी कशाला बोल घेणार असेल तर घेऊ ते, आपल्याला काय करायचं.
काय मोठा निर्णय घेऊ शकता?
त्यांच्या पक्षाचं त्यांना माहिती, त्यांचं त्यांनाच विचारा, मी कसं सांगू शकतो त्यांचं.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, हे अहवालातून संप समोर आले. त्यामुळे महाराष्ट्राचं असलं राजकारण नेतृत्व करणार तो प्रश्न होतो.
असं नाही, राजकीय कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होत असतात म्हणून काय एकशे अठरा जणांवर गुन्हे असले म्हणजे ते काय गुन्हेगार का दरोडेखोर थोडी आहेत. उद्या रस्ता रोको करावा लागतो, एखाद्या आंदोलनामध्ये एखादा कार्यकर्ता काहीतरी दगड फेकतो, ती केस काय त्या कार्यकर्त्यावर कुठे होती, जो नेतृत्व करतो त्याच्यावर होत असते. त्यामुळे अशा अनेक केसेस असतात आणि म्हणून अशा अनेक केसेस म्हणजे काय त्याचे गंभीर गुन्हे, मग याला काही अर्थ नाही.
शिरसाटांनी आणखी एक गौप्यस्फोट केलेला आहे. शिंदेना घेऊ नका, आम्ही सोबत येतो असं ठाकरे गटाकडून भाजपला दिल्लीत विनंती केल्याचं शिरसाट.
मला ही काही माहिती नाही, असं कुठंच नाही झालेलं. शिरसाट राष्ट्रीय नेते त्यांना माहिती असेल, मला नाही.
पण असे काहीच प्रयत्न नाहीत का तुमच्याकडून किंवा स्वतः तुमच्या आणि भाजपची नैसर्गिक युती
काय आवश्यकता नाही, तो विषय नाही आता, त्याच्या फार पुढे आम्ही गेलेलो.
म्हणजे शक्यच नाही दोन तार जुळणं.
मला असं वाटतं ते शिरसाटांना माहिती असेल, मला काही माहिती नाही.
ठाकरे ब्रँड राहण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणार अशा जोरदार चर्चा आहे. कसं बघताय? यायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे?
बस सगळ्या निवडणुकांचा पराभव झाला की अशा विषयावर चर्चा होत असते. तुम्ही सगळ्या निवडणुका मागच्या बघा, निवडणुका झाल्यावर आठ दहा दिवस अशा विषयावर दोन ठाकरे एकत्र झाले पाहिजे अशा विषयी चर्चा होती. आता ह्या गोष्टी तेच ठरवतील ना, त्यात आमची भूमिका असण्याचं काही कारण नाही. आणि ओव्हरऑल जे बघतात तर राष्ट्र साहेबांची भूमिका काय होती हेच कोणाला महाराष्ट्राला कळालेलं नाही. सरकारच्या बाजूने होती की सरकारच्या विरोधात होती? बाजूनं होती म्हणायचं तर त्यांच्याच विरोधात ते उभे राहिले, विरोधात होती म्हणायचं तर तेच म्हटले फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे. नेमकं काय होतं त्यांचं हेच कळालं नाही. त्याच्यामुळे जनतेनं मला असं वाटतं योग्य तो धडा त्याच्यातून त्यांनी घ्यावा एवढंच.
एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये दुसऱ्या नंबरसाठी सध्या.